सावी स्वीकारणार Dhairya चं प्रेम, देणार प्रेमाची कबुली. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले आणि या सगळ्यातच Dhairyaने सावीला आपल्या प्रेमाची कबुली सुद्धा दिली. त्याने कुस्तीच्या आखाड्यात सावीवर आपलं प्रेम असल्याचं तिला सांगितलं आणि यानंतर मात्र आता सावी हे प्रेम स्वीकारणार की नाही हे आपल्याला बघायचं होतं. पण येणाऱ्या एपिसोडमध्ये हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवीन प्रोमो समोर आलेला आहे ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की कुस्तीनंतर Dhairyaची तब्येत खूपच बिघडलेली असते आणि त्यामुळे आता सावी सुद्धा टेन्शनमध्ये आहे. ती स्वतःच्या घरी जाते पण तिला काही राहवत नाही. तिला Dhairyaची काळजी आणि त्याला भेटण्याची हुरहुर लागलेली असते आणि त्यानंतर सगळी बंधनं तोडून सावी Dhairyaला भेटण्यासाठी त्याच्या घरी येते. सावी खिडकीतून Dhairyaच्या रूम मध्ये येते आणि त्यानंतर ती Dhairyaला स्पर्श सुद्धा करते. इकडे Dhairya शुद्धीवर नसतो पण सावीचा स्पर्श आणि त्यावर त्याला शुद्ध येते. तो सावीला बघतोस की त्याला त्याचा आनंद मावेनासा होतो, पण सावी मात्र Dhairyaला बघून खूपच इमोशनल झालेली आहे. Dhairya काहीतरी बोलणार इतक्यातच सावी त्याला बोलण्यापासून थांबवते आणि दोघंही एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले दिसतात. तर सावी Dhairyaला भेटण्यासाठी सगळी बंधनं तोडून त्याच्यापर्यंत आलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर सावी प्रेमाची कबुली देत Dhairyaचं प्रेम स्वीकारणार का? तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.